खोपोलीवरून पालीला निघालं की महामार्गावरून डोंगराचा एक सुळका आकाशाकडे झेपावलेला पाहायला मिळतो.
अगदी पुणेरी पगडीसारखा आकार दिसल्यामुळं या किल्ल्याला पगडीचा किल्ला देखील म्हटलं जातं. या भुयाराच्या थोडंसं आतमध्ये आपण जाऊन बघणार आहोत. हे भुयार कुठपर्यंत आतमध्ये गेलंय. आपण अजून आतमध्ये गेलो तर श्वास घेण्यात अडचण होऊ शकते, म्हणून आपण आता बाहेर जाणार आहोत. नमस्कार मित्र हो, आज आपण आहोत रायगड जिल्ह्यातल्या सुधागड तालुक्यामध्ये. या तालुक्यामध्ये इतिहास प्रसिद्ध दोन किल्ले आहेत. त्यापैकी पहिला किल्ला म्हणजे सुधागड किल्ला आणि त्याचा जोडीदार असणारा माझ्या मागे तुम्ही बघताय हा किल्ला आहे सरसगड किल्ला. अष्टविनायकापैकी एक असलेल्या पालीच्या बल्लाळेश्वर मंदिरापासून अगदी हकेच्या अंतरावरती हा किल्ला आहे. आपण माझ्या मागे जे गाव बघताय या हे देऊळपाडा गाव. हे देऊळपाडा गाव पालीच्या बल्लाळेश्वर मंदिराच्या अगदी मागे आहे आणि याच गावातून सरसगड किल्ल्याचा ट्रेकिंगला सुरुवात होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये या किल्ल्यावरती जाणाऱ्या वाटा, या किल्ल्यावरच्या ऐतिहासिक वास्तू आणि एकंदरीतच किल्ल्याचा संपूर्ण इतिहास बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओच्या शेवटी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील कळवा. तर कनेक्टेड राहा. आता आपण आपल्या ट्रॅकला सुरुवात करणार आहोत.
पालीच्या देऊळवाडा गावात आपल्याला सरळगड किल्ल्याचा फलक लावलेला दिसतो आणि इथूनच आपल्या ट्रेकला सुरुवात होते. आजूबाजूला असणाऱ्या टुमदार घरांच्या मधून एक अरुंद पायवाट आपल्याला किल्ल्याच्या दिशेने घेऊन जाते. पायवाट रहदारीची असल्यामुळे चांगलीच मळलेली आहे.
तर मित्रांनो, दुसरी गोष्ट, हा किल्ला बघा, याला पगडीचा किल्ला देखील म्हटलं जातं, कारण किल्ल्याचा आकार जर आपण लांबून पाहिला तर तो काहीसा पुणेरी पगडीसारखा दिसतो. मी तुम्हाला झूम करून दाखवतोय बघा, अगदी पुणेरी पगडीसारखा आकार दिसल्यामुळं या किल्ल्याला पगडीचा किल्ला देखील म्हटलं जातं आणि पाली गावात असल्यामुळं या किल्ल्याला पालीचा किल्ला देखील म्हटलं जातं. अशा तीन नावाने या किल्ल्याला ओळखलं जातं. मुंबईवरून आम्ही सकाळी 10 वाजता निघालो होतो. अगदी पायथ्याचं गाव जे आहे पाली, तिथे पोहोचेपर्यंत आम्हाला 1:30 वाजला आणि किल्ल्याचा ट्रेक सुरू केला आम्ही 2 वाजता. आज या ट्रॅकमध्ये माझ्यासोबत आहे माझा मोठा भाऊ सुरेंद्र पाटेकर आणि त्याचा माझ्यासोबतचा हा पहिला ट्रेक असेल. मित्र, ज्याप्रमाणे मी व्हिडिओची स्टार्ट केली होती त्याप्रमाणे मी तुम्हाला इथं ट्रॅव्हलिंग कसं करायचं ही सगळ्यात महत्त्वाची माहिती देतो आहे. आपण जर ट्रेनने ट्रॅव्हलिंग करणार असू तर इथून सगळ्यात जवळचं स्टेशन आहे ते आहे नागोठणे आणि नागोठण्याहून शेअरिंग रिक्षा आहे अवेलेबल असतात पाली गावापर्यंत आणि पर पर्सन 30 रुपये घेऊन त्या ज्या शेअरिंग रिक्षा आहेत ते आपल्याला बेस विलेजपर्यंत पोहोचवतात.
त्याचप्रमाणे बसेस देखील अवेलेबल आहेत. तर बसेसची तिकीट आहे पर पर्सन 20 रुपये. दुसरं स्टेशन जवळचं आहे खोपोली स्टेशन. तर खोपोली स्टेशनपासून पळस फाट्यापर्यंत आपल्या शेअरिंग रिक्षा 30 रुपये घेतात आणि त्यापुढे दुसरी आपल्याला शेअरिंग रिक्षा पुन्हा करावी लागते, तिथून पुढे घ्यायला 20 रुपये घेतात. तर अशी दोन स्टेशन आहेत या किल्ल्यापासून जवळ. जर आपण बाय रोड येणार असू, जर आपली टू व्हीलर किंवा फोर व्हीलर असेल तर मुंबई गोवा हायवेवरती ते वाकण फाटा आहे आणि वाकण फाट्यापासून पालीगाव फक्त 9 किलोमीटर आहे. तर अगदी 8 ते 9 किलोमीटर आहे. अगदी आपण अर्ध्या तासामध्ये बेस विलेजपर्यंत येतो आणि आपल्या ट्रॅकला सुरुवात करतो. ऊनं खूप लागत आहेत, दमाला झालं आहे, अगदी मधला पॅच चढलो आहे, अर्ध्यापर्यंत आलो आहे आम्ही आणि अर्धा टप्पा आता बाकी आहे.
सुरुवातीला अरुंद वाटणारी पायवाट पठारावर जाऊन प्रशस्त होते. त्यात गडाची तटबंदी सुरुवातीपासूनच नजरेसमोर असल्याने चढाईचा मार्ग अजूनच सोपा होऊन जातो. Sarasgad किल्ला ट्रेकर्सच्या दृष्टीनं मध्यम श्रेणीचा समजला जातो. गिरिदुर्ग प्रकारातील किल्ल्याचा वापर प्रामुख्याने आसपासच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे. अखेरच्या टप्प्यात पोचल्यावर माचीवरून पाली गावाचं विहंगम दृश्य नजरेला पडतं. सरसगडाच्या भौगोलिक रचनेमुळे याचा वापर कोकण प्रदेश आणि सवाष्णीच्या घाटावर लक्ष ठेवण्यासाठी होत असावा असे दिसते. छत्रपती शिवाजी महाराजांनी Sarasgad स्वराज्यात सामील करून घेतल्यावर किल्ल्याच्या डागडुजीसाठी 2000 होन मंजूर करून घेतले होते. पुढे स्वातंत्र्यप्राप्तीपर्यंत या किल्ल्याची व्यवस्था भोर संस्थानाकडे होती.
बघा, इथे अखेरच्या पॅचवरती आल्यानंतर आपल्या सुरुवातीलाच डाव्या बाजूला एक खोदलेलं भुयार दिसतं. हे भुयार मानवनिर्मित आहे. अगदी अशाच प्रकारचं भुयार आपल्याला प्रबळगड किल्ल्याच्या पायथ्याजवळ दिसतं. तर या भुयारामुळं हा किल्ला अतिप्राचीन असावा असं म्हटलं जातं. या भुयाराच्या थोडंसं आतमध्ये आपण जाऊन बघणार आहोत. हे भुयार कुठपर्यंत आतमध्ये गेलंय, हा अंधार दिसतोय, पण जिथपर्यंत शक्य आहे तिथपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला, काय आहे, आपण पूर्ण उभे राहून नाही जाऊ शकत, तर गुडघ्यावरती रांगत किंवा बसून जावं लागेल आणि आवाज घुमेल माझा थोडासा. तर बघू आतमध्ये जाऊन. मी टॉर्च घेतली मोबाईलची. भुयाराच्या तोंडावरती ना इथे मधमाशीचं पोळ आहे. तर अशी ठिकाणं बघून चला, कारण मधमाशा चावल्या तर जवळपास डॉक्टर देखील नाही आहे आपल्या. तर हे बघा भुयार, अगदी इकडे पुन्हा आतमध्ये जाऊन डाव्या बाजूला गेलेला आहे आणि इकडे खोलपर्यंत आतमध्ये भुयार गेलेला आहे. आपण आतमध्ये जाऊ शकत नाही कारण खूप अंधार आहे आतमध्ये आणि खूप गरमी देखील जाणवते. आपण अजून आतमध्ये गेलो तर श्वास घेण्यात अडचण होऊ शकते, म्हणून आपण आता बाहेर जाणार आहोत. बघा, त्या भुयारापासून थोडा पुढे आल्यानंतर इथे दोन खडक आजूबाजूला मोठे कडे दिसतात, आपल्याला तटबंदी दिसते आणि मधून जायला ह्या पायऱ्या आहेत, ह्या कोरीव पायऱ्या आहेत. मी वाचलेल्या किंवा घेतलेल्या माहितीप्रमाणे 96 पायऱ्या आहेत. त्या पायऱ्यांचा प्रवास आता आपल्याला सुरू होतोय. हा अखेरचा टप्पा असेल या गडाचा चढाईचा. तर या पायऱ्यांना आपण चढायला सुरुवात करूया. हर हर महादेव,
हर हर महादेव. गडाच्या दिंडी दरवाजापर्यंत जाण्यासाठी एकसंध खडकात कोरलेल्या 96 पायऱ्या चढाव्या लागतात. या पायऱ्या थोड्या जपूनच चढाव्या लागतात, कारण पाय घसरून दरीत पडण्याचा धोका असतो. या पायऱ्यांची वाट चढाईचा कस काढणारी आणि काहीशी दमछाक करणारी आहे.
हे बघा, हे भव्य दिव्य बुरुज आहेत आणि या बुरुजाच्या मधून आपल्या पायऱ्यांची वाट प्रवेशद्वारापाशी जाते. हा गडाचा मुख्य दरवाजा आहे. महाराष्ट्रात जे बहुतांश किल्ले दिसतात त्याचप्रमाणे हे मुख्य द्वाराची निर्मिती करण्यात आली. बघा, या इथून आपण वरती आलो आणि दोन्ही बाजूला या तटबंद्या बुरुज आहेत आणि या बुरुजापासून अगदी काटकोनात 90 अंशाच्या या मुख्य दरवाजाची निर्मिती करण्यात आली आहे. मुख्य दरवाजाच्या वरती एक मंगल कलश आहे. हा मंगल कलश बऱ्याचदा सातवाहनकालीन जे किल्ले आहेत त्या किल्ल्यांच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी दिसतो. तर पुन्हा एकदा इकडून मी तुम्हाला या किल्ल्याच्या महाप्रवेशद्वाराची जी तटबंदी आहे त्याची दृश्य दाखवतोय. बघा, हे माझ्या मागे बघता हे किल्ल्याचं महाद्वार आहे आणि हे महाद्वार आहे हे संद खडकामध्ये कोरून काढण्यात आलेलं आहे. वरती आपण मंगल कलश बघू शकतो. या ठिकाणी इथे खालती जे वरतून पाणी येतं ते पाणी निघण्यासाठीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्रात जे आढळणारे किल्ले आहेत त्या किल्ल्याप्रमाणेच हे महाद्वार जे आहे ते तिन्ही बाजूला तटबंदी आहे आणि अगदी काटकोनात 90 अंशाच्या काटकोनात हे महाद्वार कोरण्यात आलंय, जेणेकरून जर शत्रू सैन्याचा हल्ला झाला तरी तो थेट महाद्वारावरती होऊ नये आणि जे वरच्या बाजूला तटबंदीवरती जे सैनिक बसलेले असायचे ते अगदी थेट मारा करायचे पायरीवरती आणि इथे शत्रूला नेस्तनाबूत करायचे. ह्या महाद्वाराच्या अगदी बाजूला एक दाखवण्यासारखी गोष्ट आहे तुम्हाला. इथे फलक लावलाय किल्ले Sarasgad आणि इथे बघा, इथे एक छोटासा आपल्याला होल दिसतो किंवा ड्रिल दिसतं. हा ड्रिल अगदी आतमधून आलाय. ही व्यवस्था कशासाठी केलेली असायची तर गड किल्ल्यामध्ये पावसाळ्या दिवसात जे पाणी साचलेलं असायचं तर ते पाणी ह्या ड्रेनेज सिस्टीमद्वारे इकडे बाहेर काढलं जायचं, जेणेकरून तटबंदीला हानी पोचू नये. आपण या प्रवेशद्वारामधून आतमध्ये प्रवेश करूयात.
हा दरवाजा ओलांडून जेव्हा आपण आतमध्ये जातो तेव्हा किल्ल्यांचं जे मुख्य वैशिष्ट्य असतं ते मुख्य द्वाराच्या पलीकडे असणाऱ्या ह्या देवड्या, ह्या देवड्यांमध्ये पहारेकरी सैनिक बसलेले असायचे. त्यांच्या विश्रांतीचं किंवा मग पहारा देण्याचं हे ठिकाण होतं. आणि ह्या देवड्या ह्या वाटेच्या डाव्या बाजूला कोरण्यात आल्यात आणि इथून आपल्याला कातळ कोरीव पायऱ्यांचा मार्ग सुरू होतो. हा मार्ग आपल्याला किल्ल्याच्या मुख्य तटबंदीकडे घेऊन जातो.
Sarasgad माची आणि बालेकिल्ला या दोन भागात विभागला गेलेला आहे. देवडीच्या बाजूने असलेल्या पायऱ्या चढून आपण किल्ल्याच्या माथ्यावरती प्रवेश करतो. या ठिकाणी आपल्याला कातळकड्याच्या पोटात कोरलेल्या पाण्याच्या टाक्या नजरेला पडतात. यातील काही टाक्यातील पाणी काचेसारखं निखळ असून आज देखील पिण्यायोग्य आहे. गडाच्या उत्तर तटबंदीच्या दिशेनं काही दुर्गमित्र गडसंवर्धनाचं काम करताना दिसत होते. उत्सुकतेनं खोदकाम पाहायला गेल्यावर समजलं की दगड आणि मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडला गेलेला एक दरवाजा शोधून काढण्यास त्यांना यश आलं होतं. दुर्गवेध युवा मराठा फाउंडेशन या दुर्गसंस्थेचे शिलेदार या गडावर गेली 7 वर्ष अविरत राबत असून काळाच्या उदरात गडप झालेल्या अनेक ऐतिहासिक वास्तू उजेडात आणून त्यांना मोकळा श्वास देत आहेत.
पुन्हा एकदा मित्र पुढे आल्यानंतर डोंगराच्या पोटातून कोरलेल्या लेण्या आपण बघू शकतो. आणि या लेण्यांमध्ये आपल्या ह्या काही जे मित्र आहेत, आताच आपण पाहिलं जिथे संवर्धनाचं काम चाललं आहे त्यांचं सामान इथे त्यांनी ठेवलेलं आहे. अशा आपण विस्तृत प्रमाणात पसरलेल्या या ठिकाणी खोल्या बघू शकतो, ज्या अगदी कपारीच्या पोटात कोरण्यात आल्यात आणि पूर्वीच्या काळी याचा उपयोग राहण्यासाठी केला जायचा. ह्या खोल्यांच्या प्रवेशद्वारावरती किंवा लेण्यांच्या प्रवेशद्वारामध्ये काहीसं आपल्याला कोरीव काम देखील दिसतं. ते कोरीव काम तुम्हाला दाखवतोय बघा, इथे खांबासारखा आपल्याला भाग कोरण्यात आलेला दिसतोय. थोडंसं पुढे जाऊन मी तुम्हाला अजून याच्या पोटात काय बघण्यासारखं आहे ते दाखवतो बघा. पूर्वी पाणी ठेवण्यासाठी ह्या लेण्यांमध्ये अशा प्रकारची कुंड कोरण्यात आली होती आणि आपल्याला हे भोवताली जे खड्डे दिसतात या ठिकाणी त्या काळात खांब रोवण्यात यायचे आणि त्याच्या आधाराने ही पूर्ण लेणी झाकली जायची किंवा संरक्षित केली जायची. तर अशाच प्रकारची अनेक लेणी ह्या डोंगराच्या पोटात आपल्याला कोरलेले दिसतात. ही लेणी खोदायला अनेक वर्ष मोठ्या संख्येने कामगार कारागीर राबत असत आणि अनेक वर्षाच्या मेहनतीतून या अशा प्रकारच्या लेण्यांची निर्मिती केली जायची. ही जी आपण लेणी बघतोय ती लेणी फार प्राचीन काळी निर्माण करण्यात आली. लेणी निर्माण करण्यामागचा हेतू काय असायचा?
ही जी लेणी आहेत ती फार पूर्वी राहुटीचं ठिकाण आणि कालांतराने राजसत्ता अस्तित्वात आल्यानंतर या लेण्यांमध्ये अन्नधान्याचा साठा केला जाईल किंवा मग दारुगोळा साठवला जाईल, जेणेकरून वर्षानुवर्ष ते अन्नधान्य आणि दारुगोळाचा साठा इथे सुरक्षित राहत असे. त्या दृष्टिकोनातून या लेण्यांची निर्मिती करण्यात आली आणि शतकानुशतके आपण बघतोय जो जो किल्ला लेण्यांच्या सानिध्यात असतो किंवा ज्या ज्या किल्ल्यांच्या पोटात किंवा पायथ्याशी लेणी असतात तो किल्ला अतिप्राचीन म्हणून समजला जातो. साधारणतः असे किल्ले सातवाहनांच्या काळात निर्माण करण्यात आले. तर अशा किल्ल्यांचा जो कालावधी असतो तो साधारणतः 2000 वर्षापूर्वीचा असतो. ह्या लेण्याआधारे आपण निश्चित असं सांगू शकतो की Sarasgad हा जो किल्ला आहे हा 2000 वर्षापूर्वीचा किल्ला आहे, अतिशय प्राचीन असा किल्ला आहे. तर या लेण्यांचा आपण इतिहास पाहिला. आता आपण पुढे जाऊन गडावरच्या इतर ज्या वस्तू आहेत त्या पाहणार आहोत. या ठिकाणी पूर्वी मला वाटतं याचा उपयोग चूल म्हणून केला जात होता असेल, जेवण शिजवण्यासाठी अगदी कातळातच ती जागा अगदी कोरून काढण्यात आलेली आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला एक उद्ध्वस्त वाडा दिसतोय आणि या वाड्याच्या पायाचे दगड जे खूप मोठमोठाले दगड आहेत ते आज देखील सुस्थितीत आहेत आणि या वाड्याची भव्यता आपल्याला दगडांच्या रचनेवरून लक्षात येते. वरचा जे बांधकाम आहे ते काहीसं पडझड झालेल्या अवस्थेत आपल्याला दिसतं. वाड्याच्या भिंती पडलेल्या आहेत आणि या ठिकाणी या वाड्याचा फलक लावण्यात आलाय, ज्या फलकावरती उल्लेख करण्यात आलाय पहारा चौकी. तर हे पहारा चौकीचं ठिकाण होतं त्या काळचं, जे आज आपल्या उद्ध्वस्त अवस्थेत या ठिकाणी बघायला मिळतं. इथून एक रस्ता जातो अगदी समोरच महादरवाजाच्या दिशेने. तर महादरवाजा आपण बघून येणार आहोत आता. हा आहे महादरवाजा आणि आपण थोडंसं पुढे जाऊ. बघा मित्रो, इथून देखील एक वाट येते किल्ल्यावरती आणि ही वाट दुसऱ्या गावातून येत असेल. मात्र मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते हेच आहे किल्ल्याचं आणि तसा स्पष्ट उल्लेख आपल्याला या किल्ल्याच्या प्रवेशद्वारावरती केलेला आढळतो. बघा, इथे प्रवेशद्वार म्हणून महादरवाजाचा उल्लेख आहे आणि वरती मंगल कलश कोरण्यात आलाय. आपण ज्या दरवाजाने आलो तो उपदरवाजा किंवा दुसरा दरवाजा असू शकतो या किल्ल्याचा. या महादरवाजापासून डाव्या बाजूला एक रस्ता वरती जातो आणि ह्या रस्त्यावरती केदारेश्वर मंदिर नावाचा फलक लावण्यात आला आहे. किल्ल्याचा अंतिम टप्प्याचा भाग जो आहे किंवा मग बाले किल्ल्याचा भाग, तिकडे केदारेश्वर मंदिर आहे. केदारेश्वर मंदिरात महादेवाचं दर्शन घेऊन आपण आपल्या दुर्ग सफरीची सांगता करणार आहोत आणि आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तर प्रत्येक गडावरती गेल्यावर तिथल्या महादेवाचं दर्शन घेणं हे आपल्या भाग्याचं काम असतं.
सातवाहन काळापासून अस्तित्वात असणारा हा किल्ला 1346मध्ये निजामशाहीत आणि कालांतराने आदिलशाहीत दाखल झाला. 1670 साली हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. याच काळात महाराजांनी सरसगडाच्या देखरेखीसाठी 2000 होन दिले होते. पुढे स्वातंत्र्यप्राप्तीपर्यंत हा किल्ला भोर संस्थानाचा एक भाग होता.
हे पिराचं ठिकाण आहे. वास्तू जुनी आहे, मात्र मध्ये आपल्याला जे थडकं दिसतंय पिराचं ते कालांतराने निर्माण करण्यात आलेलं असू शकतं. एकंदरीत इथल्या रचनेवरून असं वाटतंय. तर आपण आपल्या महादेवाच्या मंदिराकडे चाललो आहे, जो गडाचा अखेरचा टप्पा आहे आणि तिथं आपल्या ह्या ट्रॅकची सांगता होईल. तर बघा, आपण महादेवाच्या मंदिराजवळ पोहोचलो आहे. गडावरच्या छान तलाव आहे समोर. मी जवळ जाऊन तुम्हाला दाखवणार आहे हे सगळं.
बालेकिल्ल्याच्या पूर्वेला अंतिम तटबंदीजवळ एक भला मोठा तलाव दिसतो. या तलावाजवळच केदारेश्वराचं मंदिर आहे. या मंदिराची अवस्था आता फारशी चांगली नसली तरी मंदिराचं गतवैभव आसपास पडलेल्या कोरीव दगडावरून जाणवतं. येथे महाशिवरात्रीला मोठी जत्रा भरते. या परिसरातील वातावरण नितळ असल्यास सरसगड किल्ल्याच्या माथ्यावरून पूर्वेला सुधागड, घनगड, तलबैला, कोराईगड इत्यादी किल्ले दिसतात, तर पश्चिमेला आंबा नदीचं विस्तृत खोरं खुणावत असतं.
मित्र हो, सरसगड किल्ल्याची परिक्रमा पूर्ण झालेली आहे. या गडाचा ज्ञात इतिहास आणि यावरील वास्तूंचं महत्त्व मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.